एकूण अमरावती जिल्ह्यामध्ये ९ ठिकाणी नगरपरिषदेचे इलेक्शन आहे, तर २ ठिकाणी नगरपंचायतीचे इलेक्शन होऊ घातलेले आहे. आज voting करण्यासाठी सकाळपासून मोठ्या प्रमाणात रांगा लागत आहे. आपण बघू शकता माझ्या मागे इथं आपल्याला दिसून पडत आहे. आपण आहोत chandurbazar या मतदान केंद्रावरती. इथे सकाळपासून मोठ्या प्रमाणात रांगा लागलेल्या आहे. तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये अध्यक्षपदासाठी ६४ उमेदवार रिंगणात आहेत, तर सदस्यपदासाठी १०४८ उमेदवार रिंगणात आहे. आणि पाहायला गेलं तर अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण जे मतदान केंद्र असतात ते मतदान केंद्र जे आहे ते ३६६ मतदान केंद्र आहे. आणि chandurbazar इथे अध्यक्षपदासाठी ५ उमेदवार आहेत, तर सदस्यपदासाठी हे ९२ उमेदवार रिंगणामध्ये आहेत. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात सकाळपासनं जे वोटर असतात त्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी, रांगा लागलेल्या होत्या माझ्या मागे. आणि सगळ्यांचं इथे हे जे chandurbazar आहे ह्या चांदूर बाजारमध्ये तिहेरी लढत जे आहे ते पाहायला मिळत आहे. आता काय यावरचं भविष्य निर्माण होणार हे ३ तारखेलाच मशीनद्वारे माहिती पडणार. मी अनिरुद्ध उगले, सागर डोंगरेसह अमरावती.